नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरच्या सिरियलची बात केली आणि मेन म्हणजे लाडक्या सिरियलची बात केली तर सावळ्याची जणू सावली या मालिकेचं नाव एक किंवा दोन नंबरला शंभर टक्के येत असेल. तर मित्रांनो, कोठारे विजन म्हणजे महेश कोठारेंची ही जी मालिका आहे ही जेव्हा टीव्हीवर आली आणि प्रेक्षकांनी ही जेव्हा बघायला सुरुवात केली तेव्हा प्रेक्षकांना एकच उत्सुकता असते की ही मालिका जेव्हा टीव्हीवरून संपते तेव्हा इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर जायचं आणि बघायचं की उद्याच्या एपिसोडमध्ये काय होणार आहे. इतकी उत्सुकता ह्या मालिकेने सगळ्या प्रेक्षकांना लावलेली होती. तर मित्रांनो, ह्याच मालिकेची एक इम्पॉर्टंट न्यूज घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहोत. तर मित्रांनो, बातमी काय अशी आहे की सर्वोत्कृष्ट खलनायिका हा अवॉर्ड ह्या वेळेस तिलोत्तमा मेहेंदळेला भेटला होता. म्हणजे त्या ऍक्ट्रेसचं नाव आहे सुलेखा तलवालकर. हो मित्रांनो, सुलेखाला हा अवॉर्ड भेटला होता सर्वोत्कृष्ट खलनायिकाचा. आणि मित्रांनो, त्यानंतर ही मालिका अशी बूमवर आली होती आणि त्याच्यात कुठं ना कुठं सुलेखाचा म्हणजेच तिलोत्तमा मेहेंदळेचा मोठा हात होता. तर मित्रांनो, आता न्यूज अशी येत आहे की तिलोत्तमा मेहेंदळे म्हणजे सुलेखा ही सावळ्याची जणू सावली ही मालिका सोडणार आहे. तर मित्रांनो, कोठारे विजन आणि त्यांच्यामध्ये काहीतरी वाद झालेला आहे. तो वाद फायनान्शियल आहे, म्हणजेच पैशाच्या रिलेटेड वाद आहे. तर मित्रांनो, पैशाच्या रिलेटेड वाद असाही असू शकतो की जे ऍक्ट्रेस असतात आणि ऍक्टर असतात त्यांच्या फी वाढायचं ते बोलत असतात. जशी सिरियल गाजते तसे त्यांचे फीज वाढल्या पाहिजे असं त्यांची त्यांना वाटत असतं. तर मित्रांनो, ह्या फीज जेव्हा वाढत नाही तेव्हा ऍक्टर किंवा ऍक्ट्रेस मालिका स्विच करतात. जसं आपण जॉब स्विच करतो तसं ऍक्टर ऍक्ट्रेस मालिका स्विच करून दुसरी का मालिकामध्ये जातात. तर मित्रांनो, सेम झालेलं आहे तिलोत्तमा म्हणजे सुलेखा सोबत आणि फायनली तिलोत्तमानी मालिका सोडायचं ठरवलेलं आहे. हो मित्रांनो, तुम्ही बरोबर ऐकलं, सावळ्याची जणू सावली या मालिकेमधून तिलोत्तमा मेहेंदळे म्हणजेच सावलीची सासू ही आता एक्झिट घेणार आहे. तर मित्रांनो, डायरेक्टर्स म्हणजे कोठारे विजन त्यांना थांबवायचा खूप प्रयत्न करत आहे, पण जर सुलेखा थांबली नाही आणि तिला जर दुसरा मोठा प्रोजेक्ट आला तर याच्या रिप्लेसमेंट कोण असेल, जी तिलोत्तमाचं जागा घेईन, त्या कॅरेक्टरची जागा घेईन, असं कॅरेक्टर कोण असेल? तर सध्याला नाव पुढे येत आहे सुरेखा कुडची. जुन्या मराठी पिक्चरमध्ये तुम्ही सुरेखाला बघितलं असेल, तिने अशोक सराफ सोबत पण काम केलेलं आहे आणि तिचा जो अभिनय आहे तो उत्कृष्ट आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की आता जर तिलोत्तमा रिप्लेस झाली आणि नवीन तिलोत्तमा सुरेखा कुडची म्हणून आली तर ती मालिका गाजू शकेल का आणि सावळ्याची जणू सावली ह्या मालिकेचा टी आर पी सुलेखा गेल्यानंतर पडेल की नाही? तुम्हाला काय वाटतं यावर कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.